आता बातमी पुण्यामधून. पुण्यामध्ये जुगार अड्ड्यावरती छापेमारी करण्यात आली आहे. छापेमारी दरम्यान दोघांनी इमारतीवरून थेट उड्या मारल्यात. उड्या मारल्यामुळे एकाचा मृत्यू झालाय तर एक जण जखमी आहे. समर्थ पोलीस स्टेशन परिसरातली ही घटना आहे. पुण्यामध्ये जुगार अड्ड्यावरती छापेमारी करण्यात आलेली होती आणि त्यावेळेस इमारतीवरून दोघांनी उड्या मारल्यात. माझे सहकारी राहुल कुलकर्णी सध्या आपल्यासोबत आहेत. राहुल, पुण्यामधल्या कोणत्या भागामधली ही घटना आहे आणि एकाचा मृत्यू झाला मात्र दुसरी व्यक्ती जखमी आहे, जखमीची प्रकृती कशी आहे?
ही घटना आहे नानापेठ जवळची, जिथे समर्थ पोलीस स्टेशनची हद्द आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनाच कळलं होतं की असा असा दुमजली बिल्डिंग आहे आणि त्या बिल्डिंगमध्ये जुगार चालतो आहे. जशी पोलिसांची टीम तिथे गेली तसे त्याने दरवाजे उघडायला नकार दिला. म्हणजे ते पोलीस बाहेरनं त्यांना हाका देत होते आणि ते दरवाजे उघडत नव्हते. पोलिसांनी दरवाजाच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना काही गोष्टी अशा दिसल्या, पण कुणीही आरोपी आढळून आला नाही, कुठलंही साहित्य आढळून आलं नाही. म्हणून ते इमारतीच्या आजूबाजूला जेव्हा पोलीस तपास घेत होते तेव्हा दोघं जण जखमी अवस्थेमध्ये आढळून आले. एकाचा पाय पूर्ण फ्रॅक्चर झालेला होता. ही काल दुपारी घडलेली घटना आहे आणि मग त्या जखमीला रुग्णालयामध्ये भरती केलं होतं. त्यातला एक जणाचा आज सकाळी 8 वाजता मृत्यू झाला आहे. दुसरा जो आहे तो गंभीर जखमी आहे. पण ह्याच्यामध्ये पोलिसांना कुठलंही साहित्य किंवा जुगाराचं साहित्य मिळून आलेलं नाही. त्यामुळं त्याच्यामध्ये एक डिजिटल गॅजेट्स वापरले जात होते का असा पोलिसांना एक संशय आहे. तपास सुरू आहे. या घटनेमुळे मध्यवर्ती भागातलीच ही घटना असल्यामुळं पोलीस या संदर्भात योग्य ती व्हिडिओ रेकॉर्डिंग करणं किंवा कायदेशीर प्रक्रिया करण्याचं काम पण सध्या करते आहे.
नक्कीच राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.